नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 3 फेब्रुवारी वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 325, किमान दर 100, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. पुणे आवक 1835, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 589, किमान दर 160, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. नागपूर आवक 500, किमान दर 80, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. अमरावती आवक 152, किमान दर 80, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2402, किमान दर 200, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. धन्यवाद.